जो सर्वे झाला होता त्या ती तो सर्वे लोकांना मान्य नाही आहे, त्यामुळे किती पात्र आणि किती अपात्र आहे हे आता सांगणं योग्य ठरणार नाही आहे. आता नवीन सर्वे चालू केलेला आहे. नवीन सर्वेच्या माध्यमातून पात्र आणि अपात्र जी संख्या येईल त्यानुसारच हा आता प्रोजेक्ट ठरला जाईल. कारण यापूर्वीचा जो सर्वे झाला होता तो पंधरा वर्षापूर्वीचा सर्वे आहे आणि त्या सर्वेच्या आधारे जर प्रकल्प केला तर खूपच लोक अपात्र होऊ शकतात. आणि शासनाचे आता नवीन नवीन जे निर्णय झालेले आहेत, यापूर्वी दोन हजार दोनचं होतं, दोन हजार दहा असतील, ह्याचा विविध शासनाच्या डॅटम लाईन आहेत, तर त्या डॅटम लाईननुसार आता पात्राचे निकष ठरवले जातात.
नाही पडलं जाणार आहे.
नाही, आपल्याला माहिती आहे की यापूर्वीच रेल्वेची जागा उपलब्ध झालेली आहे आणि रेल्वेच्या जागेवर हा प्रकल्प राबवण्याच्या दृष्टिकोनातून आता संपूर्ण प्लॅनिंग चालू आहे. रेल्वेच्या जागी इमारत बनवून लोकांना डायरेक्ट त्या इमारतींमध्ये शिफ्ट करण्याच्या बाबतीतचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे ट्रान्झिट कॅम्प ही जी संकल्पना आहे ती धारावीत राबवण्यातच येणार नाहीये. लोकांना डायरेक्ट त्यांच्या स्वतःच्या घरातच तिकडे शिफ्ट केलं जाईल. रेल्वेची पण जागा ती आता उपलब्ध झालेली आहे या प्रोजेक्ट करता आणि त्याकरता हजार कोटी जे हे धारावी रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे त्यांनी हजार कोटी रेल्वेला पे केलेले आहेत. अपात्र लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे त्यांना ती घरं मिळतील.
But will it be rental housing or will it be?
नाही, रेंटल नाही, त्यांना ओनरशिपमध्येच ती घरं मिळतात, कारण प्रधानमंत्री आवास योजना सर्वांना ओनरशिपमध्येच घरं मिळतात.
Rahulji,
नाही, मुलुंडच्या बाबतीत निर्णय लवकरच तिथले लोकप्रतिनिधी आणि लोकांना विश्वासात घेऊनच केला जाईल. कुठलाही तिथे जबरदस्तीने पुनर्वसन होणार नाहीये. म्हणून याकरताच या गोष्टीचा उल्लेख करतो की सॉल्ट पॅनची जागा ही अत्यंत महत्त्वाची आहे. सॉल्ट पॅनची जागा तीनशे साठ एकर उपलब्ध झाल्या कारणामुळे वडाळा असेल, कांजूरमार्ग असेल, वडाळा तर धारावीच्या बाजूलाच आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पुनर्वसन झालं तर नागरिकांचा पण त्यांना विरोध होणार नाही. परंतु आपल्या माध्यमातून मी ह्या ही गोष्ट निदर्शनास आणून देतोय की हे सर्व अपात्र लोकांकरताच चाललेलं आहे. पात्र लोकांचं संपूर्ण पुनर्वसन हे धारावीमध्येच होणार आहे. त्यामुळे तो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो धारावीमध्ये की सॉल्ट पॅनच्या जागी संपूर्ण धारावीकरांना शिफ्ट केलं जाईल, तर तसं नाही आहे. धारावीतले पात्र लोक हे धारावीतच त्याचं पुनर्वसन होणार आहे आणि त्याचं आता पूर्ण प्लॅनिंग हे करतायत. एक यू एस एचा आर्किटेक्ट याकरता अपॉइंट केलेला आहे आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी यू केचा एक कन्सल्टंट अपॉइंट केलेला आहे आणि ही संपूर्ण टीम या ह्या प्रोजेक्टचं संपूर्ण काम करत आहेत आणि ह्या प्रोजेक्ट आता पूर्णत्वात नेण्याकरता ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आता दूर करण्यात येत आहेत.
किती अपात्र आहेत आणि किती पात्र आहेत?
मुलुंडच्या ठिकाणी धा मुलुंडच्या नागरिकांचा विरोध आहे हे आता निदर्शनास येत आहे. म्हणून त्याकरता ह्या अतिरिक्त जागा, कारण तीनशे साठ एकर ही पण खूप मोठी जागा आहे, म्हणून सॉल्ट पॅनची जागा ही राज्य सरकारला विनंती केल्यानंतर राज्य सरकारने ती उपलब्ध करून दिलेली आहे. कारण मुलुंडची जागा जर उपलब्ध झाली नाही, कारण ती यापूर्वी राज्य सरकारने दिली होती, परंतु तिथल्या नागरिकांनी जर विरोध केला तर भविष्यात पुनर्वसन करण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून आता सॉल्ट पॅनच्या जागेचा पर्याय केलेला आहे. इतरही अजूनही जागा पर्यायी हे घेणार आहेत का भविष्यात कुठली तांत्रिक अडचण किंवा नागरिकांचा विरोध जर झाला तर पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून तर हा प्रोजेक्ट अडकू नये याकरता पर्यायी जागा अजून उपलब्ध करून या कॉर्पोरेशनला देण्यात येणार आहे.
किती
नाही, आचारसंहितेचा फटका लागणार नाही, कारण प्लॅनिंग आणि बाकीच्या गोष्टी फक्त आचारसंहितेमध्ये आपण उद्घाटन करू शकत नाही, परंतु बाकीच्या सर्व गोष्टी ह्या आचारसंहितेच्या काळात करू शकतात. सर्वात महत्त्वाचा सर्वे धारावीत महत्त्वाचा प्रश्न आहे तो पात्र आणि अपात्रता, आणि लोकांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि विरोधकांच्या माध्यमातून भीतीचं वातावरण पण निर्माण करण्यात आलेलं आहे पात्र आणि अपात्रच्या बाबतीत. तर आता सर्वे केल्यानंतर पात्र आणि अपात्र जर संपूर्ण लोकांना त्याचा अंदाज मिळाला तर संपूर्ण लोक त्या संदर्भातले निश्चिंत राहतील. त्यामुळे सर्वे हा अत्यंत महत्त्वाचा आणि डिजिटल सर्वे हा संपूर्ण आता केला जाईल. आणि जसं मी सांगितलं की इकॉनॉमिक सोशल इकॉनॉमिक सर्वे पण हा धारावीचा केला जाईल, त्यामुळे लोकांच्या मनातली जी भीती आहे ती भीती दूर होईल.
सर्व्हे करत असताना लोक एका घरात कसं टॅकल करणार काय?
नाही, सर्वे काय Mumbai त नवीन नाही, ह्यापूर्वी पण एस आर एच्या माध्यमातून सर्वे झालेले आहेत. डिजिटल सर्वे सगळे बायोमेट्रिक सर्वे पण ह्यापूर्वी झालेले आहेत. त्यामुळे सर्वेच्या बाबतीत जे प्रश्न आपण निर्माण केलेले आहेत हे प्रश्न यापूर्वी पण एस आर एच्या बाबतीत निर्माण झालेले आहेत. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच संपूर्ण प्लॅनिंग केलं जाईल. जर आपण बोलतात की एका घराचे दोन घरं केलेले असते, पण जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्सच्या आधारावरच पात्र आणि अपात्राचे निकष ठरवले जातात. त्याचा निकष वेगवेगळे आहेत, दोन हजार पंधरापर्यंतचे पण आहेत, पण हा एक स्पेशल प्रोजेक्ट असल्या कारणामुळे याचे पात्र आणि अपात्राचे निकष आता संपूर्ण ठरवले जातील. आणि हे जे संपूर्ण राईट्स जी धारावी रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनी आहे ती कंपनी या संदर्भातले अधिकार वापरू शकतात. आपल्याला सर्वांना माहिती आहे की राज्य सरकार किंवा एस आर एचा प्रोजेक्ट राबवताना काही अटी आणि शर्ती त्यांना पालन करावं लागतं, परंतु धारावी रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशन एक special project vehicle S P V असल्या कारणामुळे त्या कंपनीला राईट्स आहेत की जर त्यांना जास्त पात्र आणि अपात्र करायचे असतील आणि त्यांच्या माध्यमातून जर एफ एस आयच्या बाबतीत त्यांचं कॅल्क्युलेशन व्यवस्थित होत असेल तर तो कंपनीच्या अधिकाराने त्या सर्व सर्व लोकांना ते न्याय देऊ शकतात. आता कंपनी स्वतः अपात्र लोकांना पण त्या ठिकाणी पुनर्वसन व्हावं याकरता पुढाकार घेऊन या सर्व जमिनी घेत आहेत. जर कंपनी नसली असती तर गव्हर्नमेंटच्या जुन्या नॉर्म्सप्रमाणे या सर्वांचं पुनर्वसन ज्या प्रधानमंत्री आवास योजना जे Mumbai च्या बाहेर आहेत, पनवेल, खोपोली या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन त्यांना करावं लागलं असतं. परंतु आता कंपनीचा उद्देश आहे की धारावीतल्या लोकांचं पुनर्वसन हे Mumbai तच सगळ्यांचं व्हावं, जे पात्र आहे त्यांचं तर धारावीतच होणार आहे, पण अपात्र लोकांचं पण धारावीच्या बाजूलाच त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून आता कंपनीने पुढाकार घेतला आणि म्हणून कंपनीने ही तीनशे साठ एकर सॉल्ट पॅनची जागा, कारण तीनशे साठ एकर सॉल्ट पॅनची जागा ही धारावी पुनर्वसन प्रकल्पाला उपलब्ध होणं ही एक पण एक ऐतिहासिक घटना आहे, कारण यापूर्वी कुठल्याच प्रकल्पाला सॉल्ट पॅनची जागा उपलब्ध झाली नाही. पहिलाच हा Mumbai तला जो प्रोजेक्ट आहे ज्याला तीनशे साठ एकर सॉल्ट पॅनची जागा उपलब्ध होते. याकरता मी केंद्र सरकारचं मनपूर्वक आभार मानतोय, कारण सॉल्ट पॅनची जागा अफोर्डेबल हाऊसिंगच्या बाबतीत निर्णय झाला होता, पण पहिला हा प्रयोग हा पहिलाच यशस्वी होत आहे. नाही, या संदर्भातला निवासी आणि अनिवासीच्या संदर्भातला हा सर्वे म्हणून आपल्याला सांगतो की हा सर्वे अत्यंत महत्वाचा आहे. हा सर्वे झाल्यानंतर धारावीचा पूर्ण प्रोजेक्टची संपूर्ण रूपरेषा ठरवली जाईल आणि संपूर्ण प्रोजेक्टची माहिती पण आपल्याला मिळेल. त्यामुळे सर्वे होणं अत्यंत महत्वाचं आहे आणि आपल्या माध्यमातून धारावीतील नागरिकांना मी विनंती करतो की ह्या सर्वेला आपण सहकार्य करावं, कारण सर्वे झाल्याशिवाय धारावीचं पूर्ण प्रोजेक्टची आडाखा आराखडा पण तयार केला जाणार नाही आणि कोणाला ह्या संदर्भातलं ज्या टेक्निकल गोष्टी आणि लिगल गोष्टी आहेत या संदर्भातला खुलासा पण होणार नाही.
करण्यात येणार.
नाही, त्या संदर्भातला संपूर्ण निर्णय हा राज्य सरकार घेईल आणि तिथले लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेईल. तिथल्या नागरिकांचा जर विरोध असेल तर साहजिकच जबरदस्तीने कुठलाही प्रकल्प तिथे राबवण्यात येणार नाही.
पाचशे स्क्वेअर फूट.
लोक साडेतीनशे स्क्वेअर फीट यापूर्वीच निर्णय झालेला आहे, कारण धारावी हा स्पेशल प्रोजेक्ट आहे आणि ह्या स्पेशल प्रोजेक्ट करता आपल्याला माहिती आहे एस आर ए कुठेही साडेतीनशे स्क्वेअर फीट नाही, पण या ठिकाणी साडेतीनशे स्क्वेअर फीट यापूर्वीच आणि तो माननीय उद्धव साहेब च्या नेतृत्वाखालीच त्यावेळी तो निर्णय घेण्यात आला होता आणि ज्यावेळी तो निर्णय घेण्यात आला होता त्यावेळी प्रकाश मेहता गृहनिर्माण मंत्री होते आणि एक धारावीत मोठी जाहीर सभा शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात आली होती आणि त्यावेळी प्रकाश मेहता आणि राज्य सरकारचं माननीय उद्धव साहेबांनीच आभार मानलं होतं. त्यामुळे एकीकडे त्यावेळी एक वेगळी भूमिका घेणं आणि आता एक वेगळी भूमिका घेणं हा केवळ त्यांचा एक डाव आहे की हा प्रकल्प रखडला जा रखडला पाहिजे आणि कुठल्या पद्धतीत हा प्रकल्प होऊ नये याकरता हा पूर्ण डाव त्यांचा.
संख्या काय आहे?
नाही, आता खूप संख्येचा खूप फरक असेल, कारण संख्येचा घोळ केला तर धारावीत गैरसमज होऊ शकतो, त्यामुळे संख्या आता सांगणं योग्य ठरणार नाहीये. परंतु धारावीतले मॅक्झिमम लोक आता पात्र होतील, कारण त्यावेळी पंधरा वर्षापूर्वी जो सर्वे केला होता त्यावेळी राज्य सरकारचे निकष वेगळे होते. आता संपूर्ण राज्य सरकारचे नवीन निकष लागल्या कारणामुळे धारावीतले बहुतेक लोक जे त्यावेळी अपात्र झाले होते ते आता पात्र होतील आणि अपात्रांची संख्या तशी कमीच असेल.
What is your rough estimate त्याच्यामध्ये?
त्याचे जोपर्यंत तो सर्वे होत नाही तोपर्यंत एस्टिमेट आपण काढू शकत नाही. नाही, त्यांचं वक्तव्य ते त्यांचं व्यक्तिगत स्वरूपातलं आहे, पण महाराष्ट्रात संपूर्ण कायदा सुव्यवस्था राखली जाईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण सांगितलेलं आहे, कोणी कायदा हातात घेतलं तर त्याला राज्य सरकारतर्फे संरक्षण देण्यात येणार नाही, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची संपूर्णतः काळजी राज्य सरकारतर्फे घेण्यात येईल.
कोस्टल रोड कोस्टल रोड हा अतिशय.
धन्यवाद. नाही, लवकरच या एक दोन आठवड्यात माननीय प्रधानमंत्री वेळ देतील आणि कोस्टल रोडचं लोकार्पण लवकरच होईल आणि मुंबईकरांना ती मोठी सुविधा उपलब्ध होईल. नाही, राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातला निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि मला संपूर्णतः विश्वास आहे संपूर्ण आरक्षक आरक्षणाचा आणि संपूर्ण समाजा सर्व समाजांचा सन्मान राखून माननीय मुख्यमंत्री मराठा समाजाला न्याय देतील. धन्यवाद. नाही, त्या अजून त्यांची महाविकास आघाडीची जागा वाटपच झालेली नाही आहे. त्यामुळे जागा वाटप न करता समन्वयक नेमणं म्हणजे एकमेकांमध्येच विश्वास नाही आहे असं आहे. त्यामुळे त्यांच्यात विश्वासाचं वातावरणच नाही आहे. त्यामुळे भविष्यात त्यांच्या मनातल्या सगळ्या ज्या कटुता दिसून येतील.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।